और वैनी सब ठीक ठाक ठूक? All is well?
हो, मी जरा आले. हे काय केलंय तुम्ही घराचं?
बघ ना, मी आलो तेव्हा सुद्धा सगळं असंच होतं ग. पिट्याचं लक्ष नाही आपल्या फार्म हाऊसकडं.
आलेच. हे असे ओले कसे झाले?
ॲक्च्युली
ती एक वेगळीच गंमत झाली.
<laughs>
परमजीतची सांगा की काय गंमत झाली. <laughs>
काय गंमत झाली पण मीच सांगू त्यांना तर सगळी गंमतच वाटते वहिनी. काय सांगू वहिनी, काय सांगू वहिनी, आम्ही पीत पीत बाहेर बोलत होतो, तर बोलत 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 संपली बोतल संपली. तर बोतल घ्यायला मी मुळो पड गळो जळो, तर जलतरण तलावमध्ये मी पडलो. तर मला याने मला धरलं, याने याला धरलं, मी ह्याला धरलं, एकमेकांना धरून आम्ही येथे आहे येथे हुए खर्चटे ते सोलवटे.
हाँ हाँ,
इतक्यात दरवाजावर तुम्ही धडाम दुमदुम ते बुमा बुम बुम बुम, आणि इकडे मग म्हणून दरवाजा उघडायला आमरला वेळ लागला.
आहो अहो, खूपच लागलं की तुम्हाला.
तुम्हें बहुत लगा है बेबी. बेबी बेबी, चलो तुम्हें क्रीम लगाती हूँ.
सुजैन ने क्रीम भी लाया है साथ में. <laughs> अच्छा वैनी, गुड नाइट जी. है बबर शेर है शबा खैर. बेबी ये बक्सा ले लो.
यांना खायला वगैरे दिलंय ना? पाणी वगैरे आहे ना वर?
ओ जी वैनी, ओ पाणी वाणी सोडा, भरभरून दिलाय सरांनी, भरभरून. <laughs> मी बघतच राहिलो आणि सर देतच राहिले आणि मग मी घेतच राहिलो. पंजाबी संस्कृतीच आहे तशी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
अहो, ही मराठी पोएम आहे ना कुठली तरी?
कुठली तरी
अरे
कुठली तरी पोएम पोएम पोएम
ए म्हण आहे मराठीत ते.
कसली म्हण? हो, ती कविता आहे, कविता आहे विंदांची.
कोण विंदा?
कोण विंदा? कोण विंदा? ही ट्रॅजेडी आहे मराठी माणसाची. त्याला गोविंदा माहिती आहे पण विंदा माहित नाही. अहो विंदा करंदीकर, ज्ञानपीठ.
नाहीये.
काय नाहीये?
पीठ.
कसलं पीठ?
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विंदा करंदीकर. चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला ऐसा मील सर्व तारे. विंदा करंदीकर बहुत बड़े कवि है महाराष्ट्र के. एक बार उन्होंने बोला था, गुड नाइट वैनी. चलो चलो चलो.
चलो.
एक मिनिट, एक मिनिट.
हाँ,
महाराष्ट्र के आहे ना, मग पंजाबी काय म्हणलात?
सेम है वैनी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. मराठी संस्कृती ते देने वाला जब भी देता देता छप्पर फाड़ के, पंजाबी संस्कृती. <laughs> ओके, गुड नाईट वैनी. रे अमरे, तू मर.
दार लाव लाव.
ए, कुठे चाललास तू?
मारू नका.
हा, कुठे चाललास तू? मी तुला जाऊ देणार नाहीये. I shoot you, I will shoot you, I will shoot you, shoot you, shoot you. गप.
ही बायको त्यांची एकदम भारी आहे ना?
हो ना.
तुला ना मी,
मॅडम मॅडम मॅडम, एक वेळ गोळी घाला पण पाय वर नका करू.
तुला तर मी ना घालेन आता गोळी.
मॅडम, एक वेळ पाय वर करा पण गोळी नका घालू.
त्यांचीच आहे ना?
मग अजून कोणाची असणार?
माझ्या गाण्याचा अल्बम काढायचा
अल्बम? मी माझ्या लग्नाचा अल्बम नाही काढला अजून.
असं तू साहेबांना सांगायचं.
मिसमॅच आहे नाही?
हो ना.
तुमच्या गाण्याचा अल्बम काढायचा साहेबांना सांगणार मी.
आणि जायचं तर एकत्र जायचं, नाही तर जायचं नाही.
चला ना मग, वरतीचे पैसे आहेत ते अर्धे अर्धे करू, घेऊया आणि निघूया. सुटूया यातून. सुटू या. आशा.
Night dress.
Hello,
नमस्कार, अंजली वहिनी ना?
नमस्कार.
माझे मिस्टर नंदन आलेत ना तिथे, त्यांना जरा देता का फोन?
कोण बोलतंय?
अहो मी त्यांची बायको.
छे छे, ते इथं कशाला येतील?
हे बघा, खोटं बोलू नका, मला ते सांगून गेलेत की आज रात्री ते तुमच्याकडे येणार आहेत.
काय?
अहो द्या ना त्यांना फोन.
हा,
नाही नाही, मी सांगते ना, इथं असं कोणी आलेलं नाही.
हे बघा, खोटं बोलू नका, त्यांना फोन द्या.
हे बघा, खोटं बोलण्याचा प्रश्नच नाही आहे.
मी सांगते ना तुम्हाला ते आले तिथे म्हणून.
कशावरून?
मला माहिती आहे, ते सांगून गेलेत मला.
मी तुम्हाला सांगते ना, तुमचा नवरा इथं आलेला नाहीये.
हे बघा, मी त्यांच्याशी आत्ता बोलले.
कुणाचा फोन होता?
काय माहित, कोणीतरी बाई होती, माझा नवरा तिथं आलाय का विचारत होती.
बेबी, बेबी,
अहो,
पाणी.
काय हे? घड्याळ.
काय होतंय तुम्हाला? हा, बरं वाटत नाही? नवीन घर आहे म्हणून झोप येत नाहीये का?
वहिनी, मी खोटं बोललो तुमच्याशी. अमरजीतजी, मी खरं खरं सांगू का? अहो मला भूक लागली हो. रात्री 8 वाजता निघालोय मी धारावीमधून. धारावीमधून रात्री 8 वाजता निघालोय मी उड्डाण पुलाकडे. रात्रीचे 2 वाजत आले. पोटात अन्नाचा दाणा नाही, गरगर होते मला.
खायला दिलं नाही त्यांना?
काय ते ना,
तुम्ही थांबा हा, मी पटकन काहीतरी खायला करून आणते.
द्या मला, मी खातो आणि जातो.
कुठं जातो? बाहेर बसायचंय का तुम्हाला?
आपण सगळेच बसू ना बाहेर.
तुम्ही बसा, मी काहीतरी घेऊन येते खायला.